कपड्याच्या दुकानात कपडे बदलायच्या रूममध्ये गेलो. तिथे एक मुलगी कपडे बदलत होती. मी तिला सर्व बघितले. कपडे बदलायच्या रूममध्येच मी आणि ती मुलगी आमचं. नंतर दुकानाचा मालक दरवाजा वाजवत होता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आमचं चॅनल रंगसाज मराठी कथा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी प्रणव. एका कपड्याच्या दुकानात मी कामाला होतो. तिथे एक मुलगी आली होती कपडे घेण्यासाठी. ती कपडे बदलायच्या रूममध्ये गेली. मी पण तिच्या मागे गेलो आणि दरवाजा उघडा दिसल्यावर मी आत बघितले. ती मुलगी कपडे बदलत असताना मी तिला सर्व बघितले. ती मला बघून नंतर मी इकडे तिकडे बघितले आणि कपडे बदलायच्या रूममध्ये गेलो. ती मुलगी आणि मी तिथेच. मी असे काम करायचो, 2 दिवस एका ठिकाणी, 2 दिवस दुसऱ्या ठिकाणी. माझं तर काही ठिकाणा राहत नव्हता. आणि माझी एक आदत होती, मुलगी दिसली की मला कसे तरी होत असे. प्रत्येक मुलीकडे बघून मला वाटायचे ही माझी गर्लफ्रेंड असावी. खूप वेळा आणि खूप मुलीवर मी ट्राय करत असे, पण माझं काही जमत नव्हतं. मी सुरुवातीला एका इडली डोसाच्या हॉटेलमध्ये कामाला होतो. तिथे तर अशा मुली यायच्या, मी फक्त त्यांच्याकडे बघत राहायचो. हॉटेल मालकाच्या लक्षात आलं की याचं कामात लक्ष कमी आणि दुसरीकडे जास्त असतं. त्यामुळे त्यांनी मला कामावरून काढून टाकले. आता मी तिथून दुसरीकडे कामासाठी गेलो. मला असे काम पाहिजे होते की तिथे मुली वगैरे जास्त येत जात असाव्यात. मला हवे तसे काम भेटतच नव्हते. मग माझे असेच आवारा फिरणे सुरू झाले. इकडे तिकडे फिरायचे दिवसभर. पण हे जास्त दिवस चालू शकणार नव्हते, कारण माझ्याजवळ खर्च करायला पैसे नव्हते. आता काम तर बघावंच लागणार होतं. त्यामुळे मी आता भेटन ते काम करायचे ठरवले आणि मला एका कपड्याच्या दुकानात काम भेटले. मी आता तिथे कामाला जाऊ लागलो. त्या दुकानात दोन वेगळे काम होते. एकीकडे लेडीजचं कपड्याचं दुकान आणि दुसरीकडे मुलांचं होतं. मी दुकान मालकाला म्हणालो, मला लेडीज कपड्याच्या दुकानावर ठेवा. त्यांना मी खोटं पण बोललो की मला अनुभव आहे इकडचा.
दुकान मालकाला वाटले की याने अगोदर काम केलेलं असेल लेडीजच्या कपड्याच्या दुकानात, पण मी त्यांना खोटं बोललो होतो आणि मला त्यांनी लेडीज कपड्याच्या दुकानावर कामाला ठेवले. माझ्या मनासारखे झाले होते. दुकानावर खूप लेडीज येत असे. मला आता दुकानावर करमत पण होते. मी आता थोडे कामावर पण लक्ष देत होतो, कारण माझ्या आदतीमुळे मला खूप वेळा कामावरून काढून टाकले होते आणि आता मला काम पण मनासारखे भेटले होते. एक मुलगी एवढी सुंदर दिसत होती, ती कपडे घेण्यासाठी आली दुकानावर. मी लगेच तिला बोलू लागलो. तिने काही कपडे घेतले. मी तर तिच्यावर जरा जास्तच लक्ष देत होतो. तिला खूप बोलू लागलो. बोलता बोलता तिला मी असं बोलून गेलो, ती तर माझ्याकडे बघून डोळे मोठे करू लागली. मला वाटलं की तिला राग आला असेल, पण ती थोड्या वेळाने परत नॉर्मल झाली आणि कपडे वगैरे घेऊन ती चालली होती. तेव्हा मी तिला हाताने इशारा केला. तिने फक्त बघितले आणि ती निघून गेली. तिचा चेहरा माझ्या नजरेतून जात नव्हता. आणि दुसऱ्या दिवशी परत ती मुलगी आली. माझ्या डोळ्यावर तर माझा विश्वास बसत नव्हता की तीच आहे, कारण ती काल जेव्हा गेली होती माझ्या नजरेसमोर तीच दिसायची. मला वाटलं की मला भास तर नाही होत. मग ती माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, काल जे कपडे नेले होते मी ते जरा मोठे होत आहे, मला दुसरे कपडे बघायचे. मी तिला दुसरे कपडे दाखवू लागलो. कपडे दाखवणं कमी आणि तिला बोलणं जास्त होऊ लागलं. माझं तिला पण आता कळालं होतं की मी एवढं का बोलत आहे. तिच्यासोबत तिने एक ड्रेस पसंत केला आणि तिला म्हणालो, तिथे कपडे बदलायची रूम आहे. ती कपडे बदलायच्या रूममध्ये गेली. आज तर दुकानमध्ये मी एकटाच होतो. ती जेव्हा रूममध्ये गेली, मला तर कपडे बदलायच्या रूमचा दरवाजा थोडा उघडा दिसला. मला वाटलं की ती मला काहीतरी इशारा देत आहे. मी लगेच तिकडे गेलो. मी दरवाजा थोडा लोटला आणि तिला सर्व बघितले. ती मला बघून थोडी लाजली होती. मी मग इकडे तिकडे बघितले आणि मी रूममध्ये गेलो. आतमधून दरवाजा बंद केला. कपडे बदलायच्या रूममध्ये मी आणि ती मुलगी. दुकानात बाकी लेडीज आल्या होत्या, पण तिथे कोणी दिसत नसल्याने त्यांनी मालकाला आवाज दिला. ते खाली आले आणि बघितले की तिथे मी नाही. ते आवाज देत होते.
पण मला तर काही भानच नव्हते. मी तर त्या मुलीसोबत कपडे बदलायच्या रूममध्ये. दुकान मालकाला थोडा आवाज आला होता. ते आता कपडे बदलायच्या रूमकडे आले आणि त्यांना वाटलं की आत कोणीतरी आहे. दुकान मालकाने लगेच दरवाजा वाजवला. मी आता घाबरून दरवाजा उघडला. मालकाने बघितले की मी आणि ती मुलगी. दुकान मालकाला बघून ती मुलगी म्हणाली, या मुलाने मला जबरदस्तीने इथे आणले. आणि मी तर तिचं असं ऐकून डोक्याला हात लावून बसलो, कारण ती मुलगी तर पलटली होती. तिने मलाच दोषी ठरवले आणि नेहमीप्रमाणे माझ्यासोबत जे होत असतं तेच झालं. मला लगेच कामावरून काढून टाकले. ती मुलगी तर तेव्हाच तिथून निसटून गेली. मला दुकान मालकाने थोडे सुनावले आणि कामावरून काढून टाकले. मी आता परत दुसरे काम बघायला सुरुवात केली. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.